आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतमध्ये नगरपरिषदेला त्रिशंकूचे ग्रहण लागू नये याकरता सर्वच पक्षांची ताकद पणाला. जतमध्ये नगरपरिषदेसाठी आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला. जत नगरपालिका निवडणुकीच्या अर्ज छाननीनंतर जवळपास लढती निश्चित झाल्या. चौरंगी लढत होत असली तरी प्रामुख्यानं तिरंगी लढतीचाच थरार पाहावयास मिळणार आहे. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि अजितदादांची राष्ट्रवादी असा सामना रंगणार असल्यानं आजी आणि दोन माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. नगरपालिका निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकरांना चेकमेट देण्यासाठी जिल्ह्याचे नेते आमदार जयंत पाटील यांनी विरोधकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला खरा, पण यामुळं आमदार पडळकर व जयंत पाटील यांच्यात वाकयुद्ध झाल्याचे जिल्ह्यानं अनुभवले. त्यामुळे नगरपालिकेच्या घडामोडीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले होते. जयंत पाटलांच्या या राजकीय खेळीला स्वकीयांनीच खोडा घातला. त्यांचे कट्टर समर्थक बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी नगराध्यक्ष पदासाठी शड्डू ठोकला. त्यामुळे आघाडीत बिघाडी होण्यास वेळ लागला नाही. ही बिघाडी रोखण्यासाठी काँग्रेसच्या जिल्ह्यातील नेत्यांनी प्रयत्न केला नाही हे विशेष. आघाडीत आपली डाळ शिजत नाही याची खात्री पटल्यानं सुरेशराव शिंदे यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्याशी युती करून घड्याळ चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एकट्या पडलेल्या काँग्रेसनं आता घटक पक्षांबरोबरच जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांच्या गटाचा हात धरला आणि तगडे आवाहन उभे केले. अजितदादा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं स्वतंत्र पॅनल उभे केल्यानं युतीही ढासळली. गाडीत कुणी बसो ना बसो, आमच्या गाडीला ब्रेक नाही असं म्हणत आमदार पडळकर यांनीही भारतीय जनता पक्षाचे स्वतंत्र पॅनल रिंगणात उतरवलं आहे. पॅनल पूर्ण करताना सर्वच पक्षांची दमछाक झाली असली तरी ओढाताण करत पॅनल पूर्ण केलंय. भाजपनं डॉक्टर रवींद्र अरळी यांना रिंगणात उतरवलंय, तर काँग्रेसनं बाजार समितीचे विद्यमान सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांना संधी दिली. राष्ट्रवादीकडून माजी सभापती सुरेशराव शिंदे नशीब आजमावत आहेत. या तिघांना कडवे आवाहन ठेवलंय ते एकनाथ शिंदे गटानं. तिरंगी होणारी निवडणूक एकनाथ शिंदे गटामुळे चौरंगी लढती झाल्यात. शिंदे गटानं नगराध्यक्ष पदाबरोबरच सोळा नगरसेवक पदासाठीही उमेदवार उभे केलेत. यामुळे पुन्हा जत नगर परिषदेवर त्रिशंकू सत्ता येण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.